नमस्कार सेविकाताईंना, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर आपलं नऊ एप्रिलपासून पोषण पखवाडा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर ह्या कार्यक्रमाचं आपल्याला डाटा एंट्री करायची आहे. आपण केलेले कार्यक्रमाची माहिती आपल्याला अपलोड करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला गुगल किंवा आपलं क्रोम ब्राउझर हे ओपन करून घ्यायचे आहे. आपण क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घेतलं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपण इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये इथं टाईप करायचं आहे poshanabhiyaan असं. तर ज्यावेळेस आपण poshanabhiyaan टाईप करत असतो त्यावेळेस बघा इथं poshanabhiyaan डाटा एंट्री म्हटलेलं आहे. तर तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा इथं जे पहिलंच आहे डाटा एंट्री लॉग इन, तर त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पेज ओपन होणार आहे. तर अशा प्रकारे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला आपल्या प्रकल्प थ्रू युजरनेम आणि पासवर्ड आपल्याला मिळालेले आहे. तर ते आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहे आणि लॉगिन ह्याला क्लिक करायचे आहे. तर आपण ते ओपन केल्यानंतर आपल्याला इथं बघा चेंज your saved password म्हणाय म्हणत आहे. तर तुम्हाला तो बदल करायचा आहे, तर आपल्याला तो बदल करायचा नाही आहे. तर इथं आपल्याला क्लॅ कॅन्सल म्हणायचं आहे आणि अशा प्रकारे आपलं पेज हे ओपन होणार आहे. त्यानंतर जर आपल्या सेविका भगिनींना जर इंग्लिशमध्ये हा फॉर्म भरायला अडचण येत असेल तर आपण तो आपल्या भाषेमध्ये देखील करू शकतो. तर त्याला करण्यासाठी हे बघा वरच्या कॉर्नरला जे आपलं तीन बिंदू आहे बघा वरच्या कॉर्नरला, तर त्या बिंदूला आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज हे आपल्या समोर येते. त्यानंतर हे बघा इथं ट्रान्सलेट म्हटले बघा, तर ह्या ट्रान्सलेटला आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आपलं हे पेज ओपन होणार. तर पेज ट्रान्सलेट पेज ट्रान्सलेट म्हटले बघा, तर इंग्लिश टू marathi म्हणजे इंग्लिशमधून आपल्याला marathi करायचं आहे, तर त्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपलं मग मराठीमध्ये तो पेज ओपन होणार. पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं गट म्हटले बघा, तर गट जसे तर तसं राहणार आहे. थीम म्हटलं आहे तर थीमला आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. जर आपला नेट व्यवस्थित असेल तर आपले जे ह्या थीम ओपन झालेले आहे ते पूर्णपणे मराठीमध्ये होत असतात. तर त्याला आपल्याला इथं क्लिक करायचे आहे आणि आपली थीम ही सिलेक्ट करायची. थी थीम सिलेक्ट झाल्यानंतर इथं आयोजक म्हटलं आहे ते जसेच्या तसं राहील. त्यानंतर पातळी इथं बघा तर ब्लॉक म्हटलेले आहे आणि ए डब्ल्यू सी. तर आपण अंगणवाडी क्षेत्रात कार्यक्रम घेतला असेल तर आपल्याला ए डब्ल्यू सी क्लिक करायचे. त्यानंतर आपल्या अंगणवाडीचे नाव ओपन करून घ्यायचे. तर ही जे नावाची लिस्ट ओपन होते ती देखील मराठीमध्ये होत असते. तर तिथून आपल्याला आपल्या अंगणवाडी ही सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला क्रियाकलाप म्हटले बघा, तर त्याला सिलेक्ट करायचे. सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला एक क्रिया निवडायची आहे. त्यानंतर तारखेपासून आणि तारखेपर्यंत म्हटले तर आपल्याला तारीख ही सिलेक्ट करायची. तर आपल्याला लक्षात आलं असेल की आजची आपली तेरा, त्याच्या अगोदरचे तीन दिवस हे आपल्यासाठी ओपन आहे, म्हणजे आपले जे राहिलेले एंट्री आहे ते आपण इथं करू शकतो. तर आपल्याला ती तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर पर्यंत म्हटले बघा, तर तिथं देखील आपल्याला तारीख सिलेक्ट करून घ्यायची. तारीख सिलेक्ट झाल्यानंतर इथं आपल्याला पुरुष स्त्रिया हे सगळं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ते सिलेक्ट संख्या टाकून घ्यायची. त्यानंतर आपल्याला सगळ्या ह्या संख्या टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला किशोरवयीन मुली देखील जर त्या कार्यक्रमाला उपस्थित असेल तर आपल्याला त्या संख्या टाकून घ्यायचे आहे. जर उपस्थित नसेल तर आपल्याला झिरो हे टाकून घ्यायचे. त्यानंतर इथं म्हटले बघा फाऊल बाय ब्राउज करा, म्हणजे आपल्या जे फोटो आहे ते आपल्याला इथं टाकायचे आहे. तर इथं कमाल आकार दोन एम बी म्हणजे आपल्याला दोन एम बीपर्यंत फोटो इथं आपल्याला टाकता येऊ शकतो. तर आपण इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे फोटो आहे तर ते इथं ओपन होणार आहे. तर आपल्याला व्हॉट्सअपचे जे फोटो असतात ते घ्यायचे आहे, कारण व्हॉट्सअपचे फोटो हे दोन एम बीपेक्षा कमी असतात. तर इथं व्हॉट्सअपचे फोटो आपण इथं घेतलेले आहे. तर व्हॉट्सअपचा फोटो घेत असताना आपल्याला तो फोटो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपण इथं बघू शकतात की आपला जो फोटो होता तो इथं सेव्ह झालेला आहे. त्यानंतर पुढचं बघा वर्णन म्हटलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला ह्या कार्यक्रमाविषयी जर काही माहिती द्यायची असेल किंवा उपस्थित व्यक्तीविषयी काही माहिती द्यायची असेल तर आपण तिथं वर्णन करू शकतो. त्यानंतर आपल्याला सबमिट करा ह्या बटनाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपण आपलं जे दहा दहा तारखेच्या एंट्री होती तर ती आपली इथं ती एंट्री इथं बघा यशस्वीरित्या सबमिट झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एका दिवसाच्या एका थीमवरनं पाच ते पाच एंट्री हे आपण करू शकतो. तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं स्किप न करता हे पाचही एंट्र्या पूर्ण करून घ्यायचं आहे. तर आपण इथं बघू शकतो आता नेट व्यवस्थित आलेलं आहे. तर सगळ्या अंगणवाड्या आहेत तर त्या सगळ्या मराठीमध्ये झालेल्या आहे. त्यानंतर आपल्याला त्या अंगणवाड्यामधनं आपली अंगणवाडी सिलेक्ट करायची आहे, तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. तारीख सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला आपले जे उपस्थित आहेत लाभार्थी किंवा स्त्रिया तर त्या सगळ्या इथं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपले किशोरवयीन मुली देखील आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहे. तर नसेल तर झिरो टाकायचे आहे. जर फोटो अपलोड करायचा असेल तर इथं करायचं आहे, नसेल तर राहू द्या. त्यानंतर आपल्याला सबमिट, तर आपलं दुसरी एंट्री देखील इथं पूर्ण झाली आहे. तर अशा प्रकारे आपण कमीत कमी आपल्याला पाच एंट्री करायचे आहे. त्यानंतर दुसरं अतिशय महत्त्वाचं, जर आपलं नेट व्यवस्थित असेल तर आपण एकाच वेळेत दहा फोटो हे अपलोड करू शकतो. तर ते कशा प्रकारे, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जर तर ह्या जे तीन रेषा आहेत कॉर्नरला त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असे आपले तीन ऑप्शन हे ओपन झालेले. क्रियाकलापाचा सहभागी फॉर्म म्हणजे जो आपण आता भरत होतो तो. त्यानंतर सहभागी डाटा जर आपल्याला बघायचा असेल की आपल्या अंगणवाडीचे आपले जे कार्यक्रम आहे तर ते आपण किती नोंदवले ते बघायचे असेल तर दोन नंबरला क्लिक करायचं आहे. तीन नंबरचं बघा गॅलरी, तर गॅलरीमध्ये आजपर्यंत किती फोटो अपलोड झालेले आहेत तर ते इथं दाखवत असतात, परंतु माझा नेटचा थोडा इश्यू असल्यामुळे इथं दाखवत नाही. त्यानंतर आपल्याला कमी वेळात जास्तीत जास्त फोटो म्हणजे दहा दहा फोटो हे अपलोड करायचे असेल तर अपलोड करा ह्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी बघा जास्तीत जास्त आपण दहा प्रतिमा अपलोड करू शकतात असं म्हटले. त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक लक्षात असू द्यायचं आहे की जे आपले फोटो आहे तर ते कॅमेऱ्यातले फोटो हे घेत नाही, त्याच्यामुळे आपल्याला आपले फोटो व्हॉट्सअप करून दुसऱ्याकडनं आपल्याला ते रिटर्न आणायचे आहे. तर डन म्हणायचं आहे. डन म्हटल्यानंतर आपले फोटो बघा इथं सगळे दिसत आहे. तर ते फोटो सिलेक्ट झाल्यानंतर इथं आपण जास्तीत जास्त दहा फोटो हे सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर सबमिट ह्या बटनाला क्लिक करायचं आहे. सबमिट ह्या बटनाला क्लिक केल्यानंतर काही वेळ ह्या फोटो अपलोडिंगसाठी वेळ लागत असतो, तर आपल्याला काही वेळ बघाय वाट बघायची आहे. त्यानंतर इथं सक्सेसफुली आपलं फोटो पाठवला गेला आहे असा मेसेज येईल. त्यानंतर जर आपल्याला फोटो बघायचा असेल तर आपल्याला पुन्हा गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर तिथं आपल्या गॅलरीमध्ये आपला फोटो सेव्ह झालेला आहे आपल्याला तिथं दिसणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पोषण पखवाडाचे जे कार्यक्रम आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याचे फोटो आपल्याला अपलोड करायचे आहे, त्याची माहितीचा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. तर मी जे जे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे तो तुम्हाला नक्कीच समजला असेल आणि नक्कीच तो तुम्हाला उपयोगाचा येईल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून ते देखील आपल्या कार्यक्रमाच्या एंट्री हे करून घेतील. धन्यवाद.